पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. जय विश्व भारती कॉलनी सहकारी गृहनिर्माण संस्थेची निवडणूक नुकतीच पार
हा, आता
विश्वभारती कॉलनी सोसायटीचे सदस्य ते सदस्य सोसायटीमधील सदस्यांची आज निवडणूक होती.
पडली.
त्याच्यामध्ये तेरा सदस्यांची निवडणूक होती. तेरापैकी आठ सदस्य ओपनमध्ये होते, त्याच्यामध्ये नऊ उभे राहिले होते, एकाने मागे घेतला आणि आठ सदस्य बिनविरोध निवडून आले. दोन सदस्य लेडीज म्हणून डिक्लेअर होते, दोन सदस्य लेडीजमध्ये निवडून आले, तेही बिनविरोध निवडून आले. एक ओबीसी मधून एक उमेदवार होता, तोही बिनविरोध बिनविरोध निवडून आला. एक सदस्य व्हीजेएनटी मध्ये एक सदस्य व्हीजेएनटी मध्ये होता, त्याच्या ठिकाणी दोन सदस्य होते, त्याच्यामुळे निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये एक जण जे खानभाई म्हणून आहेत सदस्य ते निवडून आले. असे एक एक सदस्य जो एस सी एस टी साठी होता तो उमेदवार नसल्या कारणाने त्याची निवडणूक झाली नाही. असे टोटल बारा सदस्य हे पॅनलमधून निवडून आलेले आहेत आणि अशा प्रकारे
अं, सर, अं, सोसायटीच्या अनेक काही समस्या असतील तर काय काय समस्या आहेत त्याचा अं, महापालिका स्तरावर काय अं, पाठपुरावा करणार?
सोसायटीमध्ये भूतकाळामध्ये काय काय समस्या होत्या पास्टमध्ये, त्या सगळ्या जवळपास माहिती आहेत आणि भूतकाळामध्ये कसं कशा गोष्टी झाल्या, काय झाल्या, तो विचार करण्यापेक्षा भविष्य काळामध्ये आणि वर्तमानामध्ये चांगलं चांगलं काय काम करून समस्या कमीत कमी करण्यात येतील त्याचा आम्ही प्रयत्न करणार.
सर, ऑफिस तुम्ही काही डेव्हलपिंगसाठी केलं?
ऑफिसही डेव्हलप होणार आहे. ही पण विश्वभारती कॉलनीतलंच ऑफिस आहे. सुरुवातीला आम्ही पर्याय म्हणून इथे ऑफिसही केलेलं आहे, परंतु नवीन ऑफिस अवश्य होईल आणि तो लगेच आम्ही त्याची
या या निमित्ताने सदस्यांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छेन की आपल्या कॉलनीतल्या सोसायटीमध्ये जे एकशे पंच्याऐंशी उमेदवार आहेत त्यांना अशा प्रकारे सुविधा देता येईल.
सभासद सभासद
सभासद आहेत त्या सभासदांना इतक्या सुविधा देण्याचा प्रयत्न करू की त्यांनी स्वतःहून प्रोत्साहितपणे बाहेर येतील, प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतील किंवा पॉझिटिव्हली विचार करतील, तर आम्ही प्रयत्न
चेअरमन पदाचा कोण दावेदार आहे?
तो आता
ते स्वतः
आ- ते अशोक शिंदे.
ठरव ते ठर ते
नाही नाही हेच आमचे आहेत.
नाही नाही ते ते
ठरवण्यात येईल,
आमच्या सर्वांनी आम्ही यांचं नाव
नाही ते अशोक शिंदे. आमच्या मते, सगळ्यांच्या मते आम्ही ठरवलेलं आहे, अशोक शिंदे साहेबच राहणार.
ते ठरवतो.
ठीक आहे.
नाही नाही ठरवतील नाही, आम्ही सांगतो.
धन्यवाद.
सर्व सन्माननीय सभासद विश्वभारती कॉलनी यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी मला जास्तीत जास्त माझ्याबरोबर प्रचार फेरी करून मला निवडून आणण्यात मदत केली.
काम होतील, जे जे काही असतील पॉझिटिव्ह ते आम्ही करण्याचा आटोकाट प्रयत्न करू.
गृहनिर्माण संस्थेचे तुमची निवडणूक होत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मी एक नाही, माझं नाव घेता सगळं सुधाकर गाराम नवगिरे, माजी तहसीलदार आणि सोसायटीचा संचालक माजी, हा जय विश्वभारती कॉलेज. हा जे प्रोग्राम आहे कोणत्या तारखेत झाला हे पण आम्हाला माहीत नाही. जो निर्णय अधिकारी आला, केव्हा आला, काय आला माहीत नाही. दोन दिवस राहिले शिल्लक म्हणून आम्हाला माहीत झालं, म्हणून आम्ही फॉर्म भरला. पण काही सभासदांना पत्रिकाच नाही, निमंत्रण पत्रिकाच नाही नाही आम्हाला वीस तारखेला आणले, मला एकट्याला, बाकीच्या लोकांना काहीच माहीत नाही. नुसतं सह्या घेणं नाही, प्रत्येक सभासदाला निमंत्रण पत्रिका द्यायला पाहिजे, त्याचा प्रोग्राम द्यायला पाहिजे. तुमचा जो आहे तो दिला नाही. आणि अचानक त्याने आम्हाला आणि एकोणीस लोक तुम्ही फॉर्म भरले, एकोणीस पैकी पाच रिजेक्ट केले, पण रिजेक्ट केले त्याचा निकाल तर द्यायला पाहिजे आम्हाला, आमच्यासमोर तो नाही दिला. आणि अखेर त्याला चौदा ठेवले, बरं पंधरा तरी चौदा लोकांमधून बारा लोक निवडायचे, पण दोन लोक कोणते पुन्हा तुम्ही अपात्र ठेवले हे पण आम्हाला माहीत नाही. मी तहसीलदार आहे, मला मोबाईल नंबर तुमच्याकडे असताना तुम्ही मला बोलावलं नाही. मी ही निर्णय निवडून देण्या अधिकारी की भयंकर सर्वात चूक, असे इलेक्शन कधी मी पाहिले नाही. मी फर्स्ट टाइम पाहिला भारतात, म्हणजे माझ्या वयाच्या मला सत्याहत्तर अठ्याहत्तर वय माझं. तर म्हणून असं म्हणून यांना म्हणलं तर आम्ही असं बोलू नका खोटं बातम्या. हा, तुम्ही कोणाकडे जात नाही आता, आणि तुम्ही तुम्ही तुमचं तुमचं जे ऑफिस आहे हे सुद्धा तुम्ही केव्हा बंद करता केव्हा, हे सुद्धा टाइम टेबल नाही. मग लोकांनी यायचं कसं? का लोक का तुमच्या ऑफिसला चकरा मारायचा? तुमचा टाइम झाला पाहिजे, ह्या टाइम ह्या टाइम या तुमचे काय निवारण असतं त्या, आणि ज्या लोकांच्या याद्या याद्या पण चुकीच्या केल्या. जी मूळ यादी आहे ती मूळ यादी पाहायला पाहिजे. तुम्हाला बदलाचा अधिकार नाही. पी आर कार्ड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणाचं नाव बदलता येत नाही. बापाचं नाव असलं तर मुलाला भरता येत नाही फॉर्म. प्लॉट नंबर जर बापाचा असेल तर मुलाला अधिकार नाही. पी आर कार्ड पाहिजे, ट्रान्सफर सर्टिफिकेट पाहिजे, सगळ्याच गोष्टी पाहिजे. तर तुम्ही न करता हे कामं केलेले आहे, म्हणून मी तुमच्या ऑब्जेक्ट केलं, मी पत्र पण दिलेले आहे. उपविभागीय अधिकारी, विभागीय जिल्हा उपनिबंधक त्यांना पण दिलं, डी डी आरला पण दिलं, पण त्यांना आणखी याच्यात. आणि मी जे तुम्हाला पाच लोकांचं ऑब्जेक्शन घेतलं, आक्षेप घेतला, त्याचं मला निवारण नाही दिलं, त्याचं उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे मला, खरं का नाही? बस एवढं मी बोलतो. आणि ही जी आहे निवडणूक आम्हाला काय आज आहे मी आज आहे, पण खुर्ची खुर्चीसाठी मरायचं नाही, सुखासाठी पोट भरायचं नाही. ह्या कॉलनीमध्ये काय काय झालं तुम्हाला सांगतो, ते मी तुम्हाला काय करा स्पष्ट बोलतो. मी भ्रष्टाचारच्या प्रकरणात एकोणीस एक दोन हजार तेवीसला उपनिबंधकात दिलेले आहे, त्यांनी ऑडिट केलं, ऑडिट प्रमाणे त्यांचं जे काय होईल होईल ना होईल, पण करायला पाहिजे. पण
आपल्या निवेदनावर त्यांचं काय उत्तर आलं?
उत्तर काय चालू आहे. डी डी आरने सांगितलं की यांचं चौकशी करून ताबडतोब आवाज द्या. जिथं तुम्ही अकरा लाख खर्च केले चिल्ड्रन पार्कला, चिल्ड्रन पार्कला तो नाही हे हा अकरा लाख खर्च ह्या करून या आहे का बघा ते तो. आणि तीन लाखाची कमाल ते बघा. हे हे ऑफिस आहे ना, एक्केचाळीस हजार खर्च केले, एक्केचाळीस हजार हे केव्हा केले? दोन हजार एकोणीस पासून.
नाही, हा जो गैरव्यवहार हा कोणी केला, म्हणजे चेअरमननी केला का काय त्यांचा संचालक म्हण, काय नाव त्यांचं?
चेअरमन हा ते दोघे ते नाव तुम्हाला सांगू ना, कोण होतं पहिले? सोनवणे साहेब हा अध्यक्ष, आणि नंतर सचिव जे झाले ते केव्हा झाले आम्हाला माहित नाही. आणि त्यानं काय केलं, कोरोना झाला तेव्हापासून नरसिंह कुलकर्णी यांनी जे काही केलं ते त्यांना माहित.
मी सुरेश जोशी, निवडणूक निर्णय अधिकारी, सहकारी गृहनिर्माण संस्था छत्रपती संभाजीनगर. माझी निवडणूक माझी नेमणूक जय विश्वभारती सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित यांच्या समिती सदस्यांच्या निवडणुकीसाठी माझी नेमणूक करण्यात आली आणि त्यानुसार निवडणूक कार्यक्रम समिती सदस्यांच्या निवडणुकीचा सन दोन हजार चोवीस ते एकोणतीस दरम्यानसाठीचा निवडणूक कार्यक्रम नियमानुसार लावून आपण इथे निवडणूक सुरू केलेली होती. त्यामध्ये छाननीनंतर वैध उमेदवारांची संख्या ही सर्वसाधारण मतदारसंघामध्ये नऊ होती, पैकी एक उमेदवाराने अर्ज मागे घेतला आणि महिला उमेदवारामध्ये दोनच उमेदवार होते महिला उमेदवार, आणि अनुसूचित जाती जमातीमध्ये एकही अर्ज आला नाही, त्यामुळे ती जागा रिक्त राहिलेली आहे. आणि विमुक्त जाती भटक्या जमाती यासाठी एक जागा, त्यासाठी दोन अर्ज आलेले होते आणि त्या दोन अर्जांमध्ये आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सोसायटीच्या कार्यालयात मतदान झाले आणि त्यामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात सर्व पार पडलेले आहे. त्यामध्ये दोन उमेदवारांपैकी खांडरे अरविंद शिवाजीराव यांना पंचावन्न मते पडली आणि नवगिरे सुधाकर गयाराम यांना दहा मते पडली. यामध्ये मी असे घोषित केलेले आहे की खांडरे अरविंद शिवाजीराव हे विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यामध्ये विजयी झालेले आहेत. अशा प्रकारे ही समिती सदस्य निवडणूक आज पार पडली आहे. एकूण एकूण एकशे सत्याऐंशी सभासद होते, पैकी फक्त पासष्ट जणांनीच निवडणुकीमध्ये सहभाग घेतला. खरं तर हे खूपच कमी प्रमाण आहे आणि पस्तीस टक्के म्हणजे खूपच कमी आहे. तर यासाठी जनजागृती करून जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा असं मी पुढच्या वेळेला आवाहन करतो. आणि इतर गृहनिर्माण संस्थेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका अशाच पद्धतीने पार पाडाव्यात अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्यांनी सहकार्य केलेलं आहे सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
सर, लोकशाही लोकशाहीमध्ये इतकं कमी मतदान होत आहे तर सोसायटी मेंबर याच्यामध्ये जनजागृती करण्यास कमी पडले का ते?
धन्यवाद. उत्साह वाटत नाहीये किंवा निरुत्साही सभासद आहेत किंवा काही गावाला गेलेले असतील किंवा काहींच्या नोंदी ह्या व्यवस्थित झालेल्या नाहीत, त्यामुळे मतदानाचा टक्केवारी नक्कीच खालावलेली आहे.
विजय उमेदवार सांगा टोटल.
विजयी उमेदवार विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यामध्ये खांडरे अरविंद शिवाजीराव हे आहेत. त्यांना जास्तीत जास्त पंचावन्न हे मतं मिळालेली आहेत, त्यामुळे ते विजयी आहेत.
आणि ते एकूण टोटल किती आहे?
अ, सर अ,
आणि तो दहा जे आहे ना ते कुठे आहे?
ते अगोदर जाहीर झालेले आहे.
ते दाखवा, सांगा.